की बरेच जण म्हणत असतील की आज कालपर्यंत हे राष्ट्रवादीमध्ये होते, आज हे भाजपमध्ये आले, असं का झालं? मी आज या ठिकाणी मुद्दामून सांगतो, मी राष्ट्रवादीमध्ये प्रामाणिकपणे काम केलं आणि गेले कित्येक वर्ष साहेबांकडे पाहून, दादांकडे पाहून आम्ही काम करत होतो. पण खरंच सांगतो, म्हणजे कोणाला असं अतिशयोक्ती वाटेल, परंतु तिथं एका माणसामुळं पक्ष फुटत चाललेला आहे. ते दुसरे दुसरे कोणी नसून दस्तूर खुद्द अजितदादाच. त्यांचा स्वभाव असा आहे की कोणालाही जुमानायचं नाही, मी म्हणाल तो कायदा, मी म्हणाल तेच बरोबर. आज एक साधं उदाहरण घ्या ना, मी आता माझ्याबद्दल सांगण्यापेक्षा 5 उमेदवार दापोडीतले होते, शेवटपर्यंत सगळ्यांना सांगितलं होतं का नाही तुलाच उमेदवारी देतो, म्हणजे किती सफाईदार खोटं बोलू शकतात ह्याचं उदाहरण आहे. 5 जणांना बरोबर शेवटपर्यंत सांगितलं होतं तुम्हालाच उमेदवारी देण्यात येईल, आणि आम्ही सगळ्यांशी बोलत होतो का हे बाबा हे खोटं बोलतायत, पण त्यांच्याकडे काय जादू आहे माहीत नाही, लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि ते फसवत राहतात, त्यांचा धंदाच येतो.